हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज की जय. चला व्लॉगला आरंभ करूया. नमस्कार मित्रांनो, मी दर्शन सावंत तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो saglachinmarathi या चॅनलमध्ये. मित्रांनो, थंबनेल बघून तुम्हाला कळलंच असेल की आज आम्ही कुठे चाललो आहे. तर आज आम्ही चाललो आहे छत्रपती शिवाजी महाराज मंदिर, भिवंडी इकडे. माझ्या मते हे महाराष्ट्रातील सर्वात भव्य आणि मोठं मंदिर आहे छत्रपती शिवाजी महाराजांचं. तर तिथे आज आम्ही सहकुटुंब सहपरिवार भेट देणार आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे दर्शन घेणार आहे. तर सगळ्यांचा नाश्ता झाला आहे, सगळ्यांची तयारी झाली आहे की नाही झाली आहे? झाली आहे. आता डायरेक्ट नेक्स्ट स्टॉप छत्रपती शिवाजी महाराज मंदिर, भिवंडी. चला, आम्ही निघालोय आणि मस्त जर्नीच्या वेळी पाऊस पण आहे. मम्मी प्रत्येकाकडे एक एक छत्री आहे, नाही ऍक्च्युली शेड छत्री आहे.
तीन गटात ग्रुप डिवाइड झाले.
तीन. हा,
सगळ्यात लहान आणि सगळ्यात मोठे एकत्र, आम्ही दोघं एकत्र.
<laughs> चला बसा बसा बसा. अगला स्टॉप भिवंडी, भिवंडी, भिवंडी.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती उंदीर मामा की खाण्यापिण्याची छत्रपती शिवाजी महाराज की.
मोरया, मोरया, जय, सोय, जय. चला तर आता आम्ही फायनली मंदिराकडे पोहोचलोय आणि मंदिर बघताच मनात एकच भावना येते, ती म्हणजे गर्व. का ते तुम्हाला आता दाखवतो, चला. मित्रांनो, काही ठिकाणी गेलं की आपोआप मन शांत होतं, पण इथे आल्यावर तर मनाला ऊर्जा, छातीला गर्व आणि डोळ्यांना तेज मिळालं. समोर आहे आपलं शिवकालीन किल्ल्याच्या धर्तीवर बांधलेलं भव्य छत्रपती शिवाजी महाराज मंदिर. हो, हे मंदिर आहे भिवंडी तालुक्यात maradepada इथे. मंदिरात शिरण्यापूर्वी दिसली एक खास मूर्ती, स्वर्गीय दिलीपदादा बारकू चौधरींची. त्यांनी या भागासाठी दिलेलं योगदान आणि शिवसंस्कृतीची जपणूक लक्षात घेऊन त्यांच्या स्मृती जपल्या आहेत. हे त्यांच्या कार्याला मानाचा मुजरा. आता या भव्य दरवाजाकडे पहा, साक्षात किल्ल्याचं प्रवेशद्वार वाटतंय, इतकं भव्य आणि मजबूत. बाहेरच मावळ्यांच्या, हत्तीच्या आणि घोड्यांच्या मूर्ती आपल्याला एका इतिहासात घेऊन जातात. दरवाजाच्या बाजूलाच एक मोठी शंकर भगवानची मूर्ती आहे. हर हर महादेव. तिच्याकडे पाहताच एक शांती, समाधान आणि सकारात्मक ऊर्जा मनात भरते. पावसाच्या सरी, हिरवळ आणि शंकराचं ते तेज, असं वाटतं की इथेच थांबावं. आत शिरल्यावर तर मी थक्कच झालो. संपूर्ण मंदिराचं बांधकाम इतकं सुंदर, सुटसुटीत आणि भव्य आहे, जणू आपण एखाद्या गडावरच आहोत असं वाटतं.
तर आम्हाला वाटलं मंदिर खूप आत आहे तर गर्दी नसेल, पण आज भरपूरच गर्दी आहे. संडे पण तरी पण भरपूर गर्दी आहे. तर आहे महाराजांचे तेवढेच प्रेमी आहे.
फायनली आपण आलो. किती टाइम पासून यायचो.
हा ना.
आपण जवळ.
गाभाऱ्यात शिरलो आणि एकदम शांत वाटलं. भिंतीवरचे कोरीव काम पाहून थक्क झालो. प्रत्येक खांब, छत इतकं सुंदर नक्षीकाम की जणू कला आणि भक्तीचा संगम आहे. हे पाहून असं वाटलं, हे केवळ मूर्ती नाही, ही एक अनुभूती आहे. सगळ्यात आधी आम्ही tuljabhavani माताचं दर्शन घेतलं, ज्यांच्या आशीर्वादाने छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला. त्यानंतर घेतलं शिवरायांचं दर्शन. 6.5 फूट उंच काळ्या दगडात कोरलेली तेजस्वी मूर्ती. आणि शेवटी दर्शन घेतलं जिजाऊंचं, ज्यांचं स्वप्न आणि संस्कारामुळे आपणास राजा लाभला. हे दर्शन म्हणजे केवळ श्रद्धा नव्हे, ही एक जिवंत प्रेरणा आहे.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. वज्रचुडालंकृत पुण्यश्लोक राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ साहेबांचा विजय असो. जिजाऊ साहेबांचा विजय असो. जिजाऊ साहेबांचा विजय असो. महाराज गणपती गजपती अश्वपती प्रजापती सुवर्ण रक्त श्रीपती अष्टवदान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज योगीराज हिंदवी स्वराज्य संस्थापक श्रीमंत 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 राजा शिवछत्रपती महाराजांचा विजय असो. राजा शिवछत्रपती महाराजांचा विजय असो. राजा शिवछत्रपती महाराजांचा जय असो. धर्मशास्त्र पंडित ज्ञान गोविंद सर्जा रणधुरंधर छत्रपती संभाजी महाराजांचा विजय असो. छत्रपती संभाजी महाराजांचा विजय असो. छत्रपती संभाजी महाराजांचा विजय असो. नमो पार्वती पते. हर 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 हर. जगदंब जगदंब जगदंब.
मी आणि माझ्या लाडक्या ओवीने शिवमंदिरात उभं राहून एकत्र गर्जना केली, छत्रपती शिवाजी महाराज की जय. हा क्षण आयुष्यात कायम लक्षात राहील. दर्शनानंतर आम्ही मंदिराच्या परिसरात फिरायला गेलो. मंदिराच्या भिंतींवर छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनातील प्रत्येक महत्त्वाचा प्रसंग कोरलेला आहे, जसं की त्यांचा जन्म, स्वराज्याची शपथ, अफजल खान वध, पावनखिंड शौर्यगाथा, हिरकणीचं धाडस, मिठाईच्या डब्यातून दिल्लीहून सुटका, औरंगजेबाला दिलेली जबरदस्त प्रतिकार आणि सर्वात शेवटी राज्याभिषेकाचं भव्य शिल्प. हे स्कल्पचर गॅलरी म्हणजे चालतं फिरतं इतिहासाचं पुस्तक आहे. ज्यांना शिवरायांविषयी फारसं माहीत नाही त्यांच्यासाठी हे मंदिर एक उत्तम शिकण्याचं स्थान आहे आणि लहान मुलांसाठी तर स्वर्ग समान, कारण इथे चित्रात, शिल्पात आणि गोष्टींमध्ये महाराज उभे आहेत. हे सगळं पाहून असं वाटलं, गर्वाने सांगावं, मी मराठा आहे.
जय.
हे मंदिर आहे एकदम निसर्गाच्या सानिध्यात, डोंगराच्या कुशीत. पावसाळ्यात तर इथलं वातावरण आणखीनच सुंदर. मी आल्यावर प्रसन्न झालोच, पण माझी ओवी पण खूप आनंदली, कारण ती पण खरी शिवभक्त आहे. म्हणून सांगतो, तुमच्या मुलांना घेऊन या, त्यांना दाखवा आपली परंपरा आणि अभिमान. हा व्हिडिओ शेअर करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हे मंदिर पोचायला हवं.
मंदिरावरचा भगवा झेंडा फडकताना बघितल्यावर हृदयात एकच भावना उमटली, आपले शिवराय अजूनही इथेच आहेत, आपल्या विचारात, आपल्या संस्कारात. जणू त्यांनीच सांगितलं, मी आजही तुमच्यात आहे.
तर मित्रांनो, खूप सुंदर मंदिर आहे आणि नक्कीच तुमच्या फॅमिलीसोबत तुम्ही इकडे या. मुलांना पुस्तकात तर महाराजांबद्दल एवढी माहिती दिलेली नाही आहे, पण अशा ठिकाणी त्यांना घेऊन जाणं खूप गरजेचं आहे, जिकडे जाऊन त्यांना आपल्या महाराजांबद्दलची माहिती आणि आपली हिस्ट्री काय होती हे प्रत्यक्ष येऊन पाहता येते.
तुम्हाला लेफ्ट मम्मीला सांग वर यायला.
कुठे आहे?
तिकडे होती मग खाली होती ना तुम्ही वर.
तर मग तुम्ही कधी भेट देताय या मंदिराला तुमच्या कुटुंबासोबत? लोकेशन माहीत नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी लोकेशन पिन केलेलं आहे, नक्की जाऊन चेक करा. आणि हो, म्हणूनच म्हणतो, शिवरायांच्या चरणामध्ये एक दिवस द्यायचाच, कारण ते फक्त राजे नव्हते, ते आपल्या सर्वांचे दैवत होते. व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये छत्रपती शिवाजी महाराज की जय लिहायला विसरू नका.
तर मित्रांनो, फायनली आमचे महाराजांचे दर्शन घेऊन झालेले आहेत. खूपच सुंदर आणि भव्य मंदिर आहे भिवंडी इथे, कुठलं maradepada या गावात.
maradepada.
तर नक्कीच तुम्ही तुमच्या कुटुंबासोबत या मंदिराला भेट द्या, तुम्हाला प्रसन्न वाटेल. आपल्या मुलांच्या सोबत या, त्यांनाही आपल्या महाराजांचा इतिहास कळेल. आणि I hope तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघत राहा तुमचं आवडतं चॅनल तोपर्यंत मी दर्शन सावंत तुमची रजा घेतो.
saglachinmarathi.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र.